राष्ट्रवादीने मोजून बरोबर दहा जागा घेतलेल्या, आपण चौदा जागा घेणार होतो, पण काँग्रेस आणि शिवसेना यांना अकोमोडेट करण्यासाठी काही जागा सोडल्या आपण. पण दहा जागा लढवत असताना कुणालाही वाटलं नव्हतं की यांच्या चार आणि तीन पेक्षा जास्त यायच्या. मी तर सांगायचो चार पेक्षा जास्त सगळे असताना चार, सगळे गेल्यावर चाराचे पाच झाले तरी मी समाधान आहे. पण जसा मी फिरायला लागलो त्यावेळी माझ्या अंदाज लक्षात आला की सात जागा येतील, आठ जागा येतील. आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेनं जवळपास नऊ ठिकाणी फार चांगलं मतदान राष्ट्रवादीला केलं. नववी जागा पिपाणी आणि तुतारी या गडबडीत गेली. सदतीस हजार मतं पिपाणीला मिळाली आणि चौतीस हजार काही मतं ही मताने आमचा उमेदवार पराभूत झाला. बाकीची कारणं आहेत. या निवडणुकात प्रचंड महापूर पैशाचा आम्ही बघितला.